गेल्या अनेक दिवसाची परंपरा असणाऱ्या महेश यात्रेच्या यात्रेला आजपासून उत्साहात सुरुवात झाली. आपल्यासोबत सर्व ग्रामस्थ मंडळी आहेत, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, गावकरी आहेत. त्यांना विचारू कशा पद्धतीने ही यात्रा असते, काय सांगाल?
सर्वात प्रथम सर्व नागरिकांना माझा हे सर्वांना अ, महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. यात्रा ही तीन दिवसाची असते. अ, सर्व भाविक भक्तांनी या दर्शन दर्शनाचा लाभ घ्यावा.
तुम्ही काय सांगाल?
अनेक वर्षापासून चालत आलेले महाशिवरात्रीनिमित्त गावामध्ये यात्रा भरत असते. या यात्रेनिमित्त आम्ही तीन अ, दिवसाचं नियोजन करीत असतो. तर अ, महाशिवरात्रीनिमित्त अ, आपण एक कीर्तन घेत आहोत. त्यानंतर अ, आपल्या एक सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून अ, एक तमाशा घेत आहोत. त्याच्यानंतर आपल्या अ, जो महाराष्ट्रात नावाजलेला अ, कुस्ती कुस्ती आहे हगामा, आपण तो पण भरवत असतो. खूप मोठ्या प्रमाणात पैलवान आपल्या गावामध्ये येत असतात. तसेच इथे हजारो भाविक अ, दर्शनासाठी महाशिवरात्रीला रुई नालकोलमध्ये येत असतात.
साधारणतः किती येतात भाविक भक्त दर्शनासाठी?
अ, साधारणतः भरपूर अ, एक पाच ते दहा हजार पब्लिक सरासरी एका अ, दोन ते तीन तासामध्ये दर्शन घेऊन जातात.
तुम्ही काय सांगाल?
या यात्रेमध्ये आज अ, अनादिकालापासून ही यात्रा संपन्न होत आहे.
आणि या यात्रेसाठी आमच्या गावातील नोकरी, व्यवसाय, उद्योगासाठी गेलेले अनेक समाजाचे अनेक लोक या यात्रेसाठी सहभागी होतात. तसेच या यात्रा ही चार दिवसाचा पावन असा उत्सव होत आहे आणि या उत्सवानिमित्त तमाशा असेल, ऑर्केस्ट्रा असेल किंवा किंवा आदरणीय भीमराव धोंडे साहेबांच्या आवडीचा हगाम्याचा कार्यक्रम असेल, ज्या गावातून हगामा भरत असल्यामुळे भीमराव धोंडेंनी या गावातून प्रेरणा घेतली आणि ते मोठे पैलवान झाले आणि त्यांनी महाराष्ट्रात नाव गाजलं. त्याच पद्धतीने आमच्या गावचे अण्णासाहेब पाटील यांचे वडील पंढरीनाथ पाटील हे यांचा तमाशा या गावातून होता, म्हणून या गावाला वेगळं स्वरूप आलं. म्हणून या गावात अनेक दिवसापासून ही यात्रा उत्सव चालू आहे आणि हजारोच्या संख्येने भाविक या यात्रेला येत आहेत. तरी मी या सर्व भाविकांचे माझ्या ग्रामपंचायतीच्या वतीने मनपूर्वक असे स्वागत करतो आणि शुभेच्छा देतो.
अ, तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने यात्रा सुरू असते, किती दिवस चालते, कुठून कुठून भाविक येतात?
महाशिवरात्रीनिमित्त या ठिकाणी आमच्या गावामध्ये तीन दिवस या ठिकाणी यात्रा भरत असते आणि आमच्या गावातील सर्व भाविक भक्त बाहेरगावी जे आहेत नोकरीसाठी गेलेले ते सुद्धा सर्व भाविक भक्त आमच्या गा रुई नालकोल या गावी महेशाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात आणि भ- बरेचसे भाविक भक्त या यात्रेसाठी मोठ्या प्रमाणामध्ये स- गा- गावकऱ्यांना सहकार्य करून या ठिकाणी आनंद घेत असतात. तीन दिवस ही यात्रा भरते आणि या तीन दिवसाच्या कालावधीमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असेल, हगाम्याचा कार्यक्रम असेल, आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही यात्रा मोठ्या उत्साहात या ठिकाणी पार पडत असते. तेव्हा महाशिवरात्रीच्या निमित्तानं आणि यात्रेच्या निमित्तानं सर्व गावातील सर्व ग्रामस्थांना तसेच आणि येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो.
अ, शेवटी भाविकांना काय आव्हान करतो?
मी सर्व भाविकांना आवाहन करतो की अ, आज आणि उद्या आपल्या महेशाच्या ग्रामदैवत महेशाच्या चरणी अ, सगळ्यांनी दर्शनासाठी यायचं आहे.
अशा पद्धतीने हा यात्रा उत्सव सलग तीन दिवस चालत असतो आणि मोठ्या संख्येने यात्रेत सहभागी व्हावे असे ग्रामस्थांच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. अविशांत तुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.